नमस्कार मैत्रिणींनो, Tasty Treats चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण झटपट असा खर्डा किंवा ह्याला तुम्ही लाल मिरचीची चटणी पण म्हणू शकता. एकदम चवीला छान होते आणि एकदम कमी साहित्यामध्ये बनते आणि तुम्ही ह्या चटणीला अगदी 8 ते 10 दिवस स्टोअर पण करून ठेवू शकता. जे शेतकरी लोक आहेत ना त्यांच्यासाठी खूप उपयुक्त व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर मी बेडगी मिरची घेतलेली आहे. जर तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही दुसरी कोणतीही मिरची घेतली तरी चालेल. तर बेडगी मिरची तिखटाला थोडी कमी असते म्हणून मी बेडगी मिरची घेतलेली आहे. तर 20 ते 25 मी बेडगी मिरची घेतलेली आहे. तर तिला एका पातेल्यामध्ये घालून त्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि एक 10 ते 15 मिनिटासाठी आपण मिरची भिजवून घ्यायची, म्हणजे थोडी मऊ पडते. तर बघा मिरची पूर्ण मऊ पडलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण जे लागणारं साहित्य आहे ते पाहूया. तर एका मिक्सीच्या जारमध्ये आपण ह्या सगळ्या मिरच्या ज्या भिजलेल्या आहेत त्या काढून घ्यायच्या आणि ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. 20 ते 25 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि वाळलेलं खोबरं घातलेलं आहे मी 3 ते 4 चमचे. कोथिंबीर घालायची आणि ह्याला मिक्सरला आता बारीक फिरवून घ्यायचं आहे. बघा आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही ही चटणी 8 ते 10 दिवस आरामात स्टोअर करून ठेवू शकताय आणि चवीला तर इतकी छान लागते. ही रेसिपी कोकणामध्ये खूप बनवली जाते. ही भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकताय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.